दर्याबारच्या समोरील मोकळ्या जागेत गोंधळ घालून तरुणाच्या कपाळावर बियरची बाटली फोडून गंभीर जखमी करण्याचा प्रकार समोर आला होता. या गुन्ह्यातील गुन्हेगारांवर वारजे माळवाडी पोलिसांनी मोक्का कारवाई केली आहे. मोक्का कारवाईनंतर गेली 3 महिने फरार असलेल्या गुन्हेगाराला वारजे पोलिसांनी बीड येथून जेरबंद केले. विशाल उर्फ जॉकी नारायण वारकड, वयवर्ष 25, राहणार रामनगर वारजे, मूळ राहणार अमला, तालुका धारूर, जिल्हा बीड असं अटक केलेल्याचं नाव आहे. या प्रकरणी धनंजय एकनाथ गुरव, वयवर्ष 26, राहणार गोकुळनगर पठार, वारजे माळवाडी यांनी वारजे माळवाडी पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. हा प्रकार दर्याबार समोरील मोकळ्या मैदानात 9 जून 2025 रोजी मध्यरात्री 12:30 वाजता घडला होता. फिर्यादी व त्याचे मित्र बंटी कुचेकर, विशाल पुरे, वैभव टेकाळे हे दर्या बारसमोरील मोकळ्या जागेत वॉशरूमसाठी गेले होते. भिंतीच्या पलीकडे आदित्य मारणे, विकी करंजाडे, विशाल वारकडे हे दारू पीत बसले होते. त्यांनी यांना तुम्ही इथं आमच्यासमोर गोंधळ का करताय, तुम्हाला लय मस्ती आली आहे का म्हणून शिवीगाळ केली. आदित्य मारणे यानं त्याच्या हातातील बियरची बाटली फिर्यादीच्या कपाळावर मारून गंभीर जखमी केले. विशाल वारकड यानं हातातील हत्यारे हवेत फिरवून आम्ही इथले भाई असून आता जेलमधून बाहेर आलोय, आम्ही कोणालाही घाबरत नाही, आमच्यामध्ये कुणी आलं तर कोणालाही जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन दहशत पसरवली होती. पोलिसांनी इतरांना पकडले, परंतु विशाल वारकड हा फरार झाला होता. त्यामध्ये पोलिसांनी मोक्का कारवाईही केली. पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, पोलीस अंमलदार सागर कुंभार व बालाजी काटे हे पोलीस कॉन्स्टेबल पोस्को गुन्ह्यातील आरोपीचा अहिल्यानगर इथं शोध घेत होते, परंतु तो आरोपी काही मिळून आला नाही. त्याचवेळी पोलीस अंमलदार सागर कुंभार व बालाजी काटे यांना विशाल वारकड हा बीड इथं असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथक 10 सप्टेंबर रोजी पहाटे बीडमध्ये पोहोचून त्यांनी विशाल वारकड याला ताब्यात घेतले. ही कारवाई अपर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त भाईसाहेब पठारे, पोलीस वरिष्ठ निरीक्षक विश्वजित काईगडे व पोलीस निरीक्षक गुन्हे प्रकाश धेंडे, निलेश बडाख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, पोलीस अंमलदार बालाजी काटे, सागर कुंभार, योगेश वाघ, शरद पोड, निखिल तांगडे, अमित शेलार, अमित जाधव, महादेव शिंदे, अमोल सुतकर, गणेश शिंदे, सत्यजित लोंढे यांनी केली आहे.